मित्रांनो, Rupesh Education Point YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. एक अनेक, एकत्र वेगवेगळे, एलतीर पैलतीर, एक वचन अनेक वचन, एकमत दुमत, एकत्र विभक्त, ओंगळ मुंगळ, ओले सुके, ओवाळा सोवळा, ओळखी अनोळखी, कठीण सोपे, कनिष्ठ वरिष्ठ, कळस पायरी, कठोर मऊ, कर्कश मंजूळ, किमान कमाल, काळा पांढरा, काळोख प्रकाश, कोवळे निब्बर, कडू गोड, कच्चे पक्के, कठोर मृदू, कृपा अवकृपा, कृत्रिम नैसर्गिक, कोमल कठोर, कंजूस उदार, कबूल नाकबूल, कमी जास्त, किरकोळ खाऊक, खोल उथळ. तर खरेदी त्याचा विरुद्धार्थी शब्द विक्री. खर्च जमा, खोटे खरे, खेद हर्ष, खेडे शहर, खाली वर, खंबीर डळमळीत, खारट आळणी, खट्याळ त्याचा विरुद्धार्थी शब्द शांत, खारा गोड, खंडन मंडन, खुश नाखुश, गडद फिकट, गरम थंड, गरीब श्रीमंत, गर्व नम्र, गाढ अगाढ, गैरहजर हजर, गोरा काळा, ग्रामीण शहरी, गती अगती, गुरु लघु, गुण दोष, गुण अवगुण, गच्च सैल, गतकाळ भविष्यकाळ, गुरु आणि शिष्य, गरम थंड, घन द्रव्य, घनदाट आणि विरळ, घाणेरडा त्याचा विरुद्धार्थी शब्द स्वच्छ, चपळ मंद, चल अचल, चिरकाळ अल्पकाळ, चंचल स्थिर, चांगला वाईट, चटकन सावकाश, चढ उतार, चढाई माघार, चूक बरोबर, चाकर धनी, पुढाकार माघार, चिरकाळ क्षणिक, जन्म मृत्यू, जड हलके, जोड विजोड, जवळ दूर, जहाल मवाळ, जवळ दूर, जलद सावकाश, जिवंत मृत्यू, जिंकणे हारणे, जास्त थोडे, जास्त कमी, जाणे येणे, जाग झोप, जलद हळू, जमा खर्च, जाणता अजाणता, जुना नवा, झाड रोड.